राजगडावरून महाराज सुमारे 1000 सैनिक घेऊन निघाले. दिनांक 5 एप्रिल 1663 चैत्र शुद्ध अष्टमी रात्री ते कात्रजच्या घाटात आले. कात्रज घाट ऐन पुण्याच्या दक्षिणेला 13-14 किलोमीटर वरती आहे. महाराजांनी या घाटात काही मावळी टोळ्या ठेवल्या. सुमारे 500 मावळे घेऊन ते पुण्याच्या रोखाने निघाले. इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे ती अशी की शाहिस्ते खानाने आपल्या पुण्यातल्या छावणीच्या भोवती रात्रीची गस्त घालण्याकरता आवश्यक तेवढं आपलं सैनिक रोजी ठेवलं होतं. यात काही मराठी सरदार आणि सैनिकही होते. मोगलांच्याकडे नोकरी करणारी ही मंडळी खानाने मुद्दाम गस्ती करता छावणीच्या दक्षिण अंगास रात्रीची फिरती ठेवली होती. हा रिवाज खान पुण्यात आल्यापासून चालू असावा असं वाटतं. या सैनिकांचं काम वास्तविक सकाळी उजेडापर्यंत अपेक्षित असे, पण पुढे पुढे या ढिलाई होत गेलेली आढळून येते. हे गस्तवाले साधारणतः मध्यरात्री 1:30-2 वाजेपर्यंतच गस्त घालतात, नंतर हळूच छावणीत परतून येतात. ही गोष्ट महाराजांच्या हेरांच्या लक्षात आली. महाराजांनी या संबंध गस्तीचाच अचूक फायदा टिपला. गस्त घालायला जाणारे लोक छावणीभोवतीच्या मोगली चौकीदारांना माहीत झालेले होते. महाराजांनी याचा फायदा घेतला. आपल्या बरोबरच्या सुमारे 500 सैनिकांपर्यंत एक जरा मोठी टोळी त्यांनी आपल्यापाशी ठेवली आणि बाकीच्या मराठ्यांना ठरवल्याप्रमाणे पुढच्या उद्योगास छावणीत पाठवलं. हे बिलंदर सैनिक जणू काही आपणच मोगली छावणीभोवती गस्त घालणारे नेहमीच लोक आहोत अशा आविर्भावात छावणीत प्रवेशू लागले. चौकीदारांनी त्यांना हटकलंही, पण आम्ही रोजचेच गस्त घालणारे, आम्हाला ओळखलं नाही, गस्तीहून परत आलोय असा जबाब धिटाई न करून आत ते प्रवेशले. चौकीदारांना वाटलं की होय, ही रोजचीच गस्तीची मंडळी परत आली आहे. चौकीदारांची अशी बेमालूम गंमत करून हे सैनिक ठरल्याप्रमाणे लाल महालाच्या पूर्वेच्या बाजूस पोहोचले. येथे लाल महाल किल्ल्यासारखा तट नव्हता, उंच भिंत होती. त्या भिंतीत जाण्या येण्यासारखा एकच दरवाजा होता, पण खानानं तो दगड मातीत बांधकाम करून बंद करून टाकला होता. या आलेल्या मराठी टोळीनं अतिशय सावध दक्षता घेऊन या बंद केलेल्या दाराच्या कामकाजास भगदाड पाडायला सुरुवात केली. माणूस आत जाईल एवढं भगदाड हा उद्योग करत असताना किती सावधपणे त्यांनी केला असेल याची कल्पना येते. भगदाड हळूहळू पुरेसं पडलं. महाराज येईपर्यंत मावळे तेथेच रेंगाळत राहिले. अर्थात सभोवती सामसूमच होती. ज्या पद्धतीने हे मावळे सैनिक इथपर्यंत आले त्याच पद्धतीने मागोमाग महाराजही आपल्या टोळीनिशी आले. महाराजांना आपलाच लाल महाल चांगला परिचयाचा होता. खानाने केलेल्या बांधकामाचे बदलही त्यांना समजले होते. या भगदाडातून प्रथम महाराजांनी आत प्रवेश केला, म्हणजेच लाल महालाच्या आतमध्ये महाराजांनी प्रवेश केला. इथे महाराजांना एक अंदाज चुकला. भगदाडाच्या आत लाल महालाचे परसांगण होते. तेथे काही पाण्याचे बांधीव हौद सुद्धा होते. लाल महालाची ही पूर्वेकडील बाजू. या बाजूने लाल महालातून परसांगणामध्ये यावयास दोन दारे होती. दोघीतही अंतर होतं. यातील एक दार तसंच दगड मातीने चिनून बंद केलेलं होतं आणि दुसऱ्या दारालगत एक पडवी उभी करून खानाच्या कुटुंबाचा खासा मुदपाकखाना म्हणजे स्वयंपाक करण्याची जागा तयार केलेली होती.
येथील आचारी, पाकणे इत्यादी सुमारे 13-14 नोकर तिथेच मुदपाक खान्यामध्ये रात्री झोपत होते. ते सध्या रोजा असल्यामुळे पहाटे बऱ्याच लवकर उठतात आणि कामाला लागत होते. हे नोकर चाकर अजून उठलेले नसावेत असा महाराजांचा अंदाज होता, पण तो चुकला. आज ते लवकर उठून कामाला लागले होते आणि महाराजांना लांबूनच हे लक्षात आलं. आता ते लोक आपली चाहूल लागली तर आरडाओरडा करतील आणि साराच डाव वाया जाईल याची कल्पना महाराजांना आली. आता आता फक्त एकच करणं शक्य होतं. एकदम मुदपाक खाण्यात मावळ्यांनी गुपचूप घुसायचं आणि साऱ्या नोकरांना कापून काढायचं. निरुपाय होता, हे करणं भागच होतं. महाराजांनी आपल्या मावळ्यांना इशारा केला आणि सर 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 जाऊन मावळ्यांनी या साऱ्या नोकरांना कापून काढलं. चिनलेल्या दुसऱ्या दरवाजालाही भगदाड पाडून महाराज आत घुसले. मिनमिनत्या दिव्यांच्या पुसट उजेडामध्ये फारसं दिसत नव्हतं. मुदपाक खाण्याच्या दाराच्या आतल्या बाजूला जो पहारेकरी होता त्याच्यावर पहिला घाव पडला. तो ठार झाला आणि त्याच्या ओरडण्याच्या आवाजानं माडीवरती असलेला शाहिस्ते खान एकदम खडबडून उठला. तो धनुष्यबाण घेऊन माडीवरून खाली अंगणात धावला आणि नेमका महाराजांच्या समोरच तो आला. त्याला काहीच कल्पना नव्हती. त्याचा एक मुलगा अबुल फतह खान जवळच्याच दालनामध्ये झोपलेला होता. तो खडबडून बाहेर आला. अंगणात आपल्या वडिलांवरती कोणीतरी घाव घालू पाहतोय हे त्याच्या लक्षात आलं. तो वडिलांना वाचवण्यासाठी पुढं आडवा आला आणि महाराजांच्या तलवारीखाली तो ठार झाला. खान घाईघाईने परत माडीकडे पळत सुटला. आता पुढे काय?